नाशिक येथे मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाटात आज सकाळी 10च्या सुमारास भीषण अपघात झाला आहे. टायर फुटल्याने बस ट्रकला धडकली असून या अपघातात 5 प्रवासी जागीच मृत्यू झाल्याची माहिती समजते. ही धडक एवढी भीषण होती की संपूर्ण बसचे अर्ध्यातून 2 तुकडे झाले आहेत. सध्या 5 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून अपघातांची तीव्रता पाहता मृत्यूंचा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात नाशिक जिल्ह्यातील चांदवड जवळील राहुड घाटात झाला आहे. या अपघाताची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी रवाना झाले असून बचाव कार्य सुरू करण्यात आले आहे. अपघातांची माहिती मिळताच स्थानिकांनी देखील बचाव कार्य सुरू केले आहे. या अपघातात जखमी झालेल्यांना जवळील उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. यातील काही जणांची प्रकृती चिंताजनक आहे. प्राथमिक माहितीनुसार हा अपघात बसचा टायर फुटल्याने झाला असल्याची माहिती आहे. राहुड घाटात गेल्या काही दिवसांपासून अपघात वाढले आहेत. आतापर्यंत झालेला हा सर्वात मोठा अपघात मानला जात आहे. बसचा टायर फुटल्याने बस ही समोरून येणाऱ्या ट्रकवर जाऊन आदळली. यामुळे 5 प्रवासी जागीच ठार झाले, तर मृतांचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आग्रा महामार्गावर झालेल्या एसटी आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. ही बस जळगाववरून नाशिकला जात होती. यावेळी मुंबई आग्रा महामार्गावर चांदवडच्या राहुड घाटात एसटीचा टायर फुटल्याने बस थेट समोरून येणाऱ्या ट्रकवर आदळली. ही धडक एवढी भीषण होती की संपूर्ण बस ही अर्धी कापली गेली. अपघात स्थळावरील दृश्य भयावह आणि अंगावर काटा आणणारे आहेत.